संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. याच ध्येयाने प्रेरित होऊन माजी शिक्षण मंत्री, शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, विद्यमान विधान परिषदेचे सदस्य आमदार श्री अमरीशभाई साहेबांनी काही वर्षांपूर्वी शिरपूर शहरात 1 लाख लिंबाच्या झाडांची लागवड करीत शिरपूर हिरवेगार करण्यास सुरुवात केली आणि जनतेला पर्यावरणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून लहान बंधू शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री भूपेशभाई पटेल यांनी वृक्षारोपणाचा चंगच बांधला. त्यातून भूपेशभाई पटेल ग्रीन आर्मीच्या माध्यमातून पर्यावरणप्रेमी एकत्र आलेत आणि आज नागेश्वर परिसर, करमंद येथील श्री गोरक्षनाथ परिसर तसेच असले येथील परिसरात हजारो वृक्षांची लागवड होत शिरपूर तालुका हा हिरवा तालुका काही वर्षात दिसेल यात शंका नाही. आणि आता शिरपूर तालुक्यात सातपुड्याच्या कुशीत राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी देखील वृक्ष लागवडीचा विडा उचलला असून दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी रोहिणी परिसरातील टेकड्यांवरील जमीन सामाजिक वनीकरण विभागाकडून वृक्ष लागवडीसाठी घेऊन त्या परिसरात शासनाच्या योजनांच्या मदतीने 5000 झाडे लावण्याचा संकल्प केला आहे आणि त्याची सुरुवात देखील केली आहे. त्यांनी केलेल्या या वृक्ष लागवडीची पाहणी करण्यासाठी व आपणही या महत्त्वपूर्ण कामात सहभागी होण्यासाठी शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशीराम दादा पावरा यांनी या परिसराला भेट दिली व वृक्ष लागवड केली. रोहिणी ग्रामपंचायत व लोकसहभागातून होत असलेल्या या महत्त्वपूर्ण कामाचे माननीय आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी तोंड भरून कौतुक केले. पर्यावरणाचा वाढता समतोल यामुळे प्राणवायू अर्थात ऑक्सिजन कमी होत आहे. त्याकरिता झाडे लावणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. केवळ रोहिणी ग्रामपंचायतीचे हे काम नाही, तर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने असा प्रकल्प उभारावा. त्यांना तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील समाजसेवी संस्थांनी सहकार्य करावे. शिवाय सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी देखील सहभागी होऊन ही वृक्ष लागवडीची मोहीम राबवावी, असे आवाहनही माननीय आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी केले. याप्रसंगी धुळे जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माननीय श्री कैलासभाऊ पावरा, रोहिणी ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद पावरा, ग्रामपंचायत सदस्य, रोहिणी गावाचे युवक व ग्रामस्थ उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं संत महंत म्हणून गेलेत आणि आज आपण आलो आहोत सातपुड्याच्या कुशीत, म्हणजेच रोहिणी परिसरात. आणि या रोहिणी परिसरातील आदिवासी बंधूंनी ठरवलंय की आता हा डोंगर दऱ्यांचा मार्ग हा वनराईने फुलविणार आहोत आणि त्यांनी इथं 5000 वृक्षांची लागवड केलेली आहे. आता माझ्यासोबत आहेत शिरपूर तालुक्याचे आमदार, कार्यक्षम आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा. दादाही आज त्यांच्या हस्ते वृक्षारोपण होतंय. दादा, काय सांगणार यांच्या या प्रकल्पासंदर्भात?
आज रोहिणी परिसरामध्ये मी इथं आलेलो आहोत. रोहिणी ग्रामपंचायत आणि त्यांचे सगळे परिसराचे लोकांनी ठरवलं की आपण बी झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे. या दृष्टिकोनातून रोहिणी ग्रामपंचायतने हा उपक्रम राबवलेला आहे आणि फार मोठी जागा वन विभागामार्फत त्यांनी मिळवलेली आहे आणि सगळे गावकरी या झाडं लावण्यामध्ये सहकार्य करत आहे. त्यामुळे मी पहिलं प्रथम त्या रोहिणी ग्रामपंचायत जिल्हा परिषद सदस्य कैलासभाऊ असेल, सरपंच डॉक्टर साहेब असेल, डेप्युटी सरपंच असेल, सगळे ग्रामपंचायत सदस्य असतील, सगळे गावकरी असतील, यांना मी धन्यवाद देतो की आपण फार मोठा उपक्रम राबवत आहे. कारण सगळे सगळे म्हणतात झाडे जगवा, झाडे जगवा, परंतु कोणी हातभार लावत नाही. परंतु रोहिणी ग्रामपंचायतने ते काम केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो. आणि झाडं त्यांनी 5000 झाडं लावलेलं आहे, परंतु फक्त 5000 झाडं लावून चालणार फार मोठा परिसर आहे. तर मी यामार्फत सगळ्यांना आवाहन करेल, वन विभाग असेल, कोणी NGO असेल, यांनीसुद्धा मदतीला आलं तर या लोकांना फार मोठं सहकार्य होईल. कारण त्यांनी जर इतकी मोठी जागा मिळवलेली आहे, फक्त ग्रामपंचायत एकटी काही करू शकत नाही. तर ज्यांना ज्यांना वृक्षमित्र आहे त्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या जागेवर येऊन जर झाडे लावले तर निश्चित हा परिसर हा सुजलाम सुफलाम झाडे लागल्याशिवाय राहणार नाही, वनराईने ते फुलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या परिसरामध्ये जे लोक झाडं लावायला पुढे आलेले आहे, आदिवासी लोक पुढे आलेले आहे, तर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, तरच हे सगळं काय आपण झाडं लावू शकतो. नाहीतर आपण यांनी जागा ग्रामपंचायतने मिळवली, आम्ही काहीच करणार नाही, तर असं झाडं जगू शकत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या तालुक्यातील जे NGO असेल कोणी आहे त्यांना मी विनंती करेल की आपण या जागेमध्ये तुम्हाला जितकं जमेल तितकं झाडं लावण्याचा प्रयत्न करावा. कारण इथं गावकरी सगळे सज्ज झालेलं आहे की झाडं जगवण्यासाठी, जागा झाडं वाचवण्यासाठी इथं चराईबंदीसुद्धा करण्यासाठी ते तयार आहे. परंतु आपण जोपर्यंत त्यांना मदत करणार नाही तोपर्यंत झाडं लागू शकत नाही, कारण फार मोठा परिसर आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी तालुक्यातील जे बी NGO असेल, वन विभाग असेल, वन विभागाने बी विचार केलं पाहिजे की आपण फक्त जागा दिली म्हणून झालं असं नाही आहे. आपल्याला हे लोक हातभार लावत आहे, आपलं जंगल वाचवत आहे, तर आपण सुद्धा आपल्या मार्फत यांना सहकार्य केलं पाहिजे. आपण आपल्यामार्फत झाडे मिळवून दिले पाहिजे. आपल्यामार्फत जे काही शासनाची योजना आहे त्या बी मिळवून दिल्या गेल्या पाहिजे. फक्त आपण जागा वन विभागाची देऊन टाकली आणि यांना आपण जर सहकार्य करणार नसाल तर हे जागा कसं काय वाचेल? या दृष्टिकोनातून वन विभागाला मी खास करून सांगेल की आपल्या मदतीसाठी हे लोक आलेले आहे, की झाडं जगवण्यासाठी हे लोक समोर आलेले आहे, खास करून आदिवासी लोक समोर आलेले आहे. तर आपण असं म्हणतो की आम्ही जंगल वाचवणार आहे, जंगल वाचवणार आहे, मग जे लोक पुढे येत आहे त्यांच्यासाठी आपण का पुढे येत नाही, ह्या दृष्टिकोन समोर आलेला आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना या माध्यमातून सांगेल की इतकी मोठी जागा जर यांनी मिळव.